मी काय म्हणालो, जुनं गाणं शे आपलं खास आज 40 वर्ष ना पूर्वी का उजाळा दे नाही आपले
काय म्हणा? हा हा.
बहीण भाऊ आणि आंडेर आणि लेक कशी राजभर.
कशी राहत बरं?
हात जोडीसन विनंती बहिणीसले आज खास तुमना करता गाणं शाही.
हा
हॅलो मायन आणि आंडेरनं नातं काय शे, बहीण आणि भाऊनं नातं काय शे, दिवसेंदिवस लुप्त होत चाललाय ना, काही जमीनना तुकडा पही बहीण भाऊ वाईट होत चाललाय ना.
हा. बरोबर.
तर जिवाळा कसा जुना दमदरा नंतर. हॅलो घट्यावरला गाणा कडक सासर वासराय माता माऊलीचे पहिले 3:30 4-4 वाजेनं उठना पडे दयाले, 4-4 वाजेनं उठना पडे.
हा. हा.
जर कधी परबात फाकी गई सासू किंवा सासरा गाठ्यावर पायठी देत दयानं पण आणि खटला मा पोर देत पहिले जुना लोके चोकण चोकण उरी म्हणा अंडेर पोटभरी अशी भावना होती जुना लोकेच नाही.
हा. बरोबर. हा.
म्हणून अंडेर खटलान गरमा राहेत भाऊ भाऊ असा मेर आहे, 4-5 भाऊ राहेत. धाकला भाऊ वर कधी संकट होऊन तर मोठा भाऊ असा दाईसर चालले जाईल.
हा.
आता असा जमाना नाही ना दादा, भाऊ भाऊ सगळे लय संकट होणार ना. हा दादा तो तसा अशी चेंदावते त्याले. हा अशी मानसिकता होईल आणि पण तशी मानसिकता नका ठेवा, जिव्हाळा प्रेम कायम ठेवा.
हा.
तर एखादी जातावर त्याच्या मन्या भावना व्यक्त करसी माय
कशी करत बरं?
आणि 4 वाजता म्हणे माय उठे त्या टाइमले आणि तिने गावात चाले मग 4 गलीसना बाजूले आवाज चाले पाहिली पाहिली बर धान्य दैना पडे जुन्या बाईसले.
हा.
आता काहीच नाही राहणार माय, तेव्हा टेक्नॉलॉजी जमाना राहणे त्यामुळे दैनास पडे.
हा.
आणि गावरानी बाजरी आहे त्यांना मग त्याला बी कारण छे दादा, रासायनिक जैविक खेती सोड दी आपण रासायनिक मागे लागलो म्हणून आपल्या आजार लागाना कारण 100-100 वर्ष लोक का जगेत त्या गावरानी अन्न शेणखत जैविक पद्धतीने खेती करीत, पिके कमी पण शरीरले पौष्टिक होत ते.
हा. मग पण हा.
जातावर दयत माता मावल्या त्यांना मग आपो काय शे इंजेक्शन मास पावर मा काकड्या निघी राहणार तरबूजे निघी राहणार मग इंजेक्शन सारखाच फुगी जातच आपण असं.
हा. बस.
तर लक्षपूर्वक ऐका जुना गाणा कसा राहत मग मनी माय वैर न टाके आणि तिनं वैर मा अशी ताकद राहे मन्य भावना व्यक्त करेत.
कसा राहत बरं? हा.
हाय गाणं वस्तू हात जोडी विनंती माय माऊलीसले दादा असले आज तुमना करता गाणं आहे दादा, अशी मजाक भरपूर जाईल पण खास आपले भाऊ आणि बहीण प्रेम कसं या गाणा माशे लक्षपूर्वक ऐका.
हा. हा.
अरे जात जात करू
हा.
व जात हरण पडस, व जात जात करू जात हरण पडस, अरे मावली न दूध मना मनगटी खेळ असा. अरे आदुले तक्या बाजूले तक्या पलंग जाईना. अब जवाई चंदर जोत लेखमणी नगीना, जवाई चंदर जोत लेखमणी नगीना. असं गाणं आहे.
हा.
आणि एखादी मायले कधी आठवण होणी भावनी आठवण येस बहिणीसले आजूबी भावनी कितला का भाऊ बहिणा दांगड व्हायला राहणार बहिणी बोल.
हा. हा.
40 आणि 60% जीव रास भावना जीव बहीण मा 40% आणि बहीण ना 60% शे.
हा.
रक्षाबंधन सारखा सणले आणि दिवाळी सारखा भाऊबीज सारखा सणले भाऊनी आठवण असती बहीणले.
हा.
आणि ती बहीण म्हणस मग जातावर हा हा आव दूर तनु दखू मन मायर नावड त्या वड न खाले आड त्यांना पाणी लागे गोड.
काय? हा. हा.
अरे शाहू राजाने डवरा केला ने पाणी पियलं गंगेच, गंगेच पाणी खोल सैमासी बोल. असं आहे. दाखला मुरा येत दादा.
हा.
पहिले वृक्ष रोड तोड वैल नाही, झाडे लावा झाडे जगवा.
हा.
कोरोनाने शिकार दिले आपले ऑक्सिजन आहे भगवंतानी कसं निर्माण करेल कितला ऑक्सिजन देसाय झाड.
बरोबर.
मग पहिले झाडे राहत आणि पहिले दाखला दाखला मुराई राहत भाऊ येत.
हा.
व माय म्हणी मायेले मी सांगू आणि दाखलचा मुराई नको दारू.
हा.
दाटा अंबानी अमराई मना भाऊना जीव भ्याया. म्हणी मायेले मी सांगू धाकला मुरई नको दाडू, दाटा अंबानी अमराई मना भाऊना जीव भ्याई.
यो भाई.
बहीण ना इथला जीवराज भाऊ मा.
हा.
आणि दादा दिवाळी सारखा सण राहू द्या, बहीणले भयान आठवण येस.
हा. बरोबर.
गल्ली आली ना बाया येतीस भाऊ लागस.
हा.
रक्षाबंधन सारखा सणले एक माय कशी म्हणस मग हरी बिगर नंदी नारे रथ चालस गड गड वदिले नाही बाऊ ती रडस गड गड.
हा. कशी म्हणत बरं? हा.
बिगर नंदी नारी रथ चालस गड गड जिले नाही भाऊ ती
रडस गड गड.
आणि भाऊ कसा या मुर येतच बहिणी वन काय काय असा खणखड करा असे आजूबी लेवाले उन्हात तुमले लेवाले उन्हात विनवणी करस ती बाय.
हा हा
हाव दादा मना दाखलचा मुर्रा येलचे माना घर मना बाप नाही कोणी नाही मना दाखलचा भाऊ येलचे लेवाले सासराले विनवणी करस हात जोडस पाय पडस तुमना आला काय म्हणस ती बहीण आणि दिवाई ना मुराई नका परताव ना सासरा व दिवाई ना मुराई नका परताव ना सासरा मना बाबूले वायल सण नाही ना दुसरा.
हा हा
दिवाई सारखा सण मना भाऊले ववायले सण नाही ना दुसरा.
हा
गली आली ना बहिणी इग्यात भाऊ असा चिडी ना का वाट देखस मनी बहीण आते दोन निघालेली तीन निघालेली चार निघालेली भाऊबीज सारखा सणले रक्षाबंधन सारखा सणले काय सांगवा.
हा हा
आणि जेले बहीण राहत नाही त्याले रक्षाबंधन सारखा सणले आठवण येत. आणि तो भाऊजाईले काय सांगत
हा काय सांगत बरं?
आणि दिवाई ना रे दिवा काय दाबे दाबे लावा आणि भाऊ कसा म्हणे मना बहीण देवा.
हा
दिवाई ना रे दिवा काय धावे धावे लागा भाऊ कसा म्हणे
हा मना बहीण नाशे येवा
बहीण नाशे येवा. असं भाऊ बहीण प्रेम शे.
हा
आणि मायबाप गेल्यानंतर एकमेव रक्तानं नातं शे बहिणीवन 70 वर्षी माय उद्या आज मी माहेरशी अशी नाळ शे की म्हणा भासासनं कस काय आंड्रोश विचार म्हणा भासासनं कस काय चालू शे भाऊन कस काय चालू शे भाऊ जायला ना तर माहेर असं राज आणि माय मा कसा जीव राज बहिणीवर तुमना आला
हा हा कसा राज बर?
माय कशी शे तुमनी म्हणा म्हणा का दादा तुमने आपली सर्वांनी माय मायना महत्व काय रास.
हा हा
अरे माय माय करू माय म्हणे तांबानी परात अरे माय माय करू माय तांबानी परात या माय नावातून चित लागे नगरात चार भाव राहू द्या बहिणी तुमना आला ज्या भावनागर माय राहिने त्याच घर मा पिशीटाने टेकस.
हा. बरोबर.
आणि तुम्ही माय आज तुम्हाला माहेर मा नाही शीत लागत नाही, करमत नाही, अजिबात करमत नाही.
हा. नाही लागत.
माय हो अमृतना गोट रास.
हा.
माय कशी शे मग?
कशी शे बरं?
अरे my my करू, अरे माय म्हण तांबान घंगाड, अरे my my करू माय तांबान गंगाड, आणि या माय सार का कोणी करत नाही सापाड. माय सारखा सांभाळ कोणी करत नाही दादा.
हा.
चार पोरे वाघानी ताकद माय बाप महाराज, पण चार पोरेसले दोन मायबाप वाघानी ताकद राहते. तो म्हणे तेनमा, तो म्हणे तेनमा, अशी शोकांतिका आहे दादा.
हा.
माय सारखा सांभाळ कोणीच करत नाही दादा. माय हवा अमृतना गोडशे.
हा.
माय कशी शे मग?
कशी शे बरं?
अरे my my करू,
हा.
अरे माय म्हणे सोनानी पालखी, आणि या मायना सारखी कोणी करत नाही आलो की. बहिणी वन मायरे जाऊ द्या, तुम्ही मायर असतो आलो की वस तिथलं का अंडीर बेटीने श्रीमंत आहे ना.
हा. बरोबर. हा.
आलो की म्हणे अंडेरला देवांचे पोरेने सांगस माय
हा.
घरे दारे जमीन जुमला सर्व शे तुमले.
हा.
आणि सोनं नाणं गुणगुण जमा राहिनो ना म्हणे अंडेरसाठी जमा राहिनो, तुम्हासाठी नाही तुम्हासाठी भरपूर कष्ट करा म्हणे इसावाना ठिकाणे वदे.
हा.
असा विशेष आहे. माय हो अमृतना गोडशे. ज्या दिवस माय चालली जास आपली त्या दिवस उभा वारा सुटत हक्कनी बजाडू शकत बहिणी होत भावराज पण आकडे म्हणा बाप ना घर म्हणा माय ना घर, जवळ माय बाप रास तवला हक्क बजाडस माणूस हक्कनी बजाडू शकत.
हा. नाही. हा. हा.
उभा वारा बहिणीवर तुमले कवय सुटस मग?
कवय सुटत बर.
अरे my my करू
हा.
माय म्हणी जंगलनी चिडिया, अरे my my करू माय जंगलनी चिडिया, वचिडी जाई उडी म्हणे आशा जाई मुडी, व चिडी गई उडी म्हणे आशा गई मुडी. अरे my my करू माय म्हणे जंगलनी चिडी, व चिडी गई उडी म्हणे आशा गई मुडी.
हा.
एकदारी चिडी कधी भरकन उडी काय उडी गई.
हा.
तेलेच विचारा, जेले बाप नाही तेले बाप न महत्व,
हा.
जेले माय नाही तेले माय न महत्व कळा.
चले. हा.
जवलंग माय बाप से तवलंग महत्व कळत नाही. ज्या दिवस यह लोकनी यात्राला निघी जात असत्या त्या दिवस माय बाप न महत्व कळस.
हा.
दादा वन बहिणी वन युगे 28 विटेवरी उभा वामांगे रुक्माई दिशे शिव दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्म आले का चरणी वाहे भीमा उद्धारी जगा.
हा. जगा.
भीमा सारखी नदी त्या पुंडलिक वावडाला चालली होती, पण मायबापने पुण्याने इतकी ताकद चंद्रासारखा येडा दिसत ती चालणी की ती चंद्रभागा जाई.
हा. हा.
भगवान परमात्मा अखंड भगवान परमात्मा तेच ती ताकद जाईन. योगी 28 पर्यंत एक वीटवर उभा असेल. कसामुळे आई वडील सेवा मग्न होता भक्त पुंडलिक, तेनामुळे कोठेच जावानी गरज दादा तुमले, काशी जावानी गरज कोठे नाही.
हा. हा.
तुझ्या घरात आई वडील तीर्थ रे बाबा रिकामा कशाला फिरतो, तुझ्या घरात आई वडील तीर्थ रे बाबा रिकामा कशाला फिरतो, तुझ्या घरात आई वडील तीर्थ रे बाबा रिकामा कशाला फिरतो, तुझ्या घरात आई वडील तीर्थ रे बाबा रिकामा कशाला फिरतो. आई वडील सेवा करा ते नमाज मेवाशी दादा बोलू द्या ना देश देशी जुना लोकांनी कष्ट करेल बोलू ते सामान काही लागायला भागत.
हा. हा. नाही.
आपलं कर्तव्य आपण करा ना, तेच ना कर्तव्य त्यांना करा ना.
हा.
बाप कसा आहे, ज्याले बाप नाही, अरे बाप बाप करून बाप दिशेना डोयाले, दिशेना डोयाले व माय म्हणा दिशेना डोयाले.
कसं शे बरं?
अरे बापाने माया बापाने छाया कोणलाई माले, कोणलाई माले रे दादा कोणलाई माले.
बाप कसा शे?
कसा शे बरं?
अरे बाप कष्टाना काबाडी काम वावर मा करस,
हा. हा.
मन बापाला धोत्रले सदा ठिगड बांधलेले, मन बापाला धोत्रले सदा ठिगड बांधलेले. हो, आरती करायची आपल्याला आता. आरती करा शिवाय जाऊ नका. आरती करा आणि बहिणीवर तुम्हाला बोलता उपकार हो घ्या, जिथला वाजलं थांबणार तुम्ही.
हा. हा.